उत्तर मुंबईच्या बदल्यात सांगली, संजय राऊत स्पष्टच बोलले. 2019ला विशाल पाटलांनी जी चूक केली ती आता करू नये, संजय राऊत यांचे मोठे विधान. विशाल पाटील यांच्या बंडखोरीवरही दिले उत्तर. आर नाईक निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि इयत्ता 11वी व 12वी सायन्ससाठी NEET, JEE, CET integrated program आणि इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज. प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांच्या स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, विकली तसेच कंबाईन सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय, संपूर्ण अभ्यासक्रम सखोल आणि मुद्देसूद शिकवला जात असल्याने एक्स्ट्रा ट्युशन व कोचिंगची गरज नाही. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. एकाच छताखाली JEE, NEET, CET, CA, CS यासह इतर 30 ते 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश, संपूर्ण प्रक्रियेचे मार्गदर्शन. आपला एक योग्य निर्णय आपल्या पाल्याचे भविष्य बदलवू व घडवू शकतो. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: श्रीनगर कुंडल रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक 9011479695 अथवा 9076927474.
संजय राऊत जर का जागांची अदलाबदल करू शकतात तर त्यांनी उत्तर मुंबईच्या ऐवजी आम्हाला सांगलीची जागा द्यावी.
उत्तर मुंबईची जागा त्यांनी आमच्याकडून मागून घेतली म्हणून आम्ही त्यांना दिली आहे. उत्तर मुंबईमध्ये जर शिवसेनेचा उमेदवार विशेषतः विनोद घोसाळकर यांनी जर निवडणूक ते लढू शकले तर 100% पियुष गोयल यांचा पराभव होईल, हे काँग्रेसलाही माहिती आहे. काँग्रेसकडे जर उमेदवार नसेल उत्तर मुंबईत तर त्यांनी मोठ्या मनानं ती जागा शिवसेनेकडे सुपूर्द केली पाहिजे. ती जागा शिवसेना लढेल मुंबईतली आणि एक खासदार राहुल गांधीच्या पारड्यात जाईल, म्हणजे शिवसेनेचा.
पण सांगलीतून विशाल पाटील बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत.
मला असं वाटत नाही. जर ते सच्चे काँग्रेसवाले असतील, त्यांनी 2019 साली सुद्धा ही चूक केली होती काँग्रेसच्या बाहेर जाऊन निवडणूक लढण्याची. आता परत त्यांनी ही चूक केली तर त्यांना राजकारणामध्ये भविष्य राहणार नाही. आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काँग्रेस नेतृत्वाशी आमची चर्चा सुरू आहे. मला असं वाटतं यश मिळेल.